यूट्यूबवरती डायरेक्टली बोलतात, पण मला अजून एवढं धाडस नाही झालेलं आहे. मी क मी पण सुरुवात करते तुमच्याशी बोलायला. तर अशी आहे गुड न्यूज की
तर चला वेदांना देते मी आता. तर इथे तुम्ही बघू शकता पावभाजी मस्त झाली आहे, सुंदर रंग आलेला आहे.
गुड मॉर्निंग. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. केतू स्कूलला गेली, आता मी निघाले जिमला. जिमवर आल्यानंतर आपण बोलूया. मंडळी, आता दुपारचे एक वाजलेत आणि केतू आत्ता आले. काल मी सँडविच बनवलं होतं, तर त्याचे शिजलेले बटाटे भरपूर उरले होते, बीट वगैरे भरपूर उरलं होतं. तर त्यामुळे आता असं ठरवलं की त्याची पावभाजी बनवायची. तर जास्त नाही, थोड्या प्रमाणात होईल. तर आता ते पटकन करून घेते. फ्लावर वगैरे थोडासा होता घरामध्ये, मटार पण होते, तर ते सगळं वाफवून घेतलं आहे आणि आता ते सगळं स्मॅश करून त्याची मस्त अशी पावभाजी बनवते. तर मंडळी, आता पटकन झटपट पावभाजी करूया आणि खायला बसूया असा विचार केला आणि पावभाजी करायला सुरुवात पण केली आणि मसाले वगैरे सगळे भाजले आणि पावभाजीचा मसाला मात्र शोधायला मी फ्रीझरमध्ये गेली तर फ्रीजमध्ये पावभाजी मसालाच नव्हता आणि एवढा मूड ऑफ झाला. तर आता केतूला केतू जस्ट आलीच होती, त्यामुळे केतूला पटकन पाठवलं आहे. तर आता ती घेऊन येईल आणि मग त्यानंतर पावभाजी बनणार आहे. बाकी सगळी तयारी झाली आहे, फक्त पावभाजी मसाला राहिला होता. तसं तर मी झटपट घरी मसाला करू शकले असते, परंतु आता मिक्सरमधून ते सगळं भाजून वगैरे त्याला त्याची पावडर करेपर्यंत खूप वेळ जाईल, त्यामुळे आता मी केतूला पाठवलं आहे. तर चला आता केतू पावभाजी मसाला घेऊन येते आणि त्यानंतर पावभाजी करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी पावभाजी मी रेडी केलेली आहे आणि यातली पावभाजी माझी आणि केतूची खाऊन पण झालेली आहे आणि तरीसुद्धा इतकी उरलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे. तर मंडळी, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता घरामध्ये कोणीच नाही आहे. वेदांत अजून ऑफिसमधून आला नाही, म्हणजे ऑफिसमधून घरी आलेला नाही आहे, तो मित्राकडे गेला आहे. त्यानंतर केतू क्लासमध्ये गेलेले आहे आणि महेश पण अजून आलेले नाही आहेत. तर घरात एकटीच असल्यामुळे मी विचार केला की आता तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. तर तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या घरामध्ये आमच्या काम चालू आहे. तर तुम्ही म्हणाल की अचानक घरात काम का काढलं वगैरे, तर मला एक गुड न्यूज द्यायची आहे तुम्हाला. आम्ही या घरामध्ये गेले चार वर्ष, चार ते पाच वर्ष राहतो आहे आणि तेव्हा राहत होतो तेव्हा आम्ही रेंटने राहत होतो. मात्र आता सध्या काय झालं आहे, आम्ही हा फ्लॅट विकत घेतलेला आहे. कारण आमचा अगोदरचा असं नाही की हा फर्स्ट फ्लॅट आहे आमचा. तर आधी आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो ती बिल्डिंग आम्ही रिडेव्हलपला देणार होतो, परंतु ते काम न झाल्यामुळे तिकडचा फ्लॅट आम्ही विकला आणि इथे घेतला.
जेव्हापासून आम्ही इथे रेंटने राहायला आलो तेव्हापासून आम्हाला इथे ही वास्तू आम्हाला खूप आवडली, सगळ्यांनाच खूप आवडली, कारण भरपूर प्रकाश आणि भरपूर हवा वगैरे आहे आणि सातव्या मजल्यावरती असल्यामुळे खूप फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना असं आमचं सगळ्यांचं मत झालं की आपण हीच रूम विकत घ्यावी, कारण तिकडचं तर आमचं डेव्हलपचं काम काही झालंच नाही.
नाही
आमची स्वतःचा जो फ्लॅट होता तो आम्ही विकून टाकला.
तो पण तिकडे पण
टू बी एच केच होता आणि आता इथे आम्ही जो घेतला आहे तो पण टू बी एच केच आहे आणि खूप छान फ्लॅट आहे, खूप हवेशीर आहे.
आणि
असं सगळ्यांचं एकमत झाल्यामुळे आम्ही मागच्या महिन्यातच हा फ्लॅट विकत घेतलेला आहे. फक्त मी हे तुम्हाला आत्ता सांगितलं कारण मला कळत नव्हतं की तुमच्याशी कसं शेअर करावं, कारण मी पण आता जस्ट तुमच्याशी बोलायला लागलेली आहे. बरेच जणं यूट्यूबवरती डायरेक्टली बोलतात, पण मला अजून एवढं धाडस नाही झालेलं आहे. मी क मी पण सुरुवात करते तुमच्याशी बोलायला. तर अशी आहे गुड न्यूज की हा फ्लॅट आम्ही घेतलेला आहे आणि हा फ्लॅट नवीनच आहे, म्हणजे जुना नाही आहे. जरी हा फ्लॅट आम्ही ओनरकडून घेतला असेल तरीसुद्धा ह्या घराचा जो ओनर होता तो काही इथे कधी राहिलेला नाही आहे. त्यांनी फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणूनच घेतला होता हा फ्लॅट. आणि जेव्हा त्यांनी फ्लॅट घेतला तेव्हा फर्स्ट रेंटर आम्हीच होतो. म्हणजे हा फ्लॅट आमच्याशिवाय कोणीही वापरलेला नव्हता, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हा फ्लॅट आपणच घ्यावा.
होतो म्हणजे
म्हणजे असं काही जुना फ्लॅट घेतला आहे असं पण नाही आहे, नवीनच आहे. पासून ऑनरनी हा फ्लॅट घेतला तेव्हापासून आम्हीच राहतो आहे. त्यामुळे आम्हाला ही वास्तू खूप आवडली, खूप छान आहे. त्यामुळे आमचं सगळ्यांचं एकमत झालं आणि आपण हा फ्लॅट घ्यावा असं ठरलं आणि मग मागच्या महिन्यात आम्ही हा फ्लॅट विकत घेतलेला आहे. आणि त्यामुळे आता मग विचार केला की घरामध्ये काही सोयी नाही आहेत, किचन ट्रॉली वगैरे नाही आहेत, त्याचबरोबर बेडरूममध्ये वॉर्ड्रॉप वगैरे नाही आहे. जे काय आहे ते आमचं अगोदरचंच आहे. त्यामुळे आता जरा विचार केला की आपण थोडंफार फर्निचर करावं, जास्त नाही करणार आहे आम्ही, परंतु थोडंफार जे आपल्याला गरजेचं आहे तेवढं तरी आपण करावं, असं आमचं सगळ्यांचं ठरलं आहे. आणि मग त्यामुळे आम्ही आता सुरुवात केलेली आहे. बेडरूममध्ये वॉर्ड्रॉप करायला सुरुवात केली. तुम्हाला तर माहितीच आहे, गेली दोन तीन दिवस चालू आहे आमचं काम. तर आता ते उद्या पूर्ण होईल, म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण नाही, जे कडप्पा वगैरे लावायचं जे काम आहे ते सगळं उद्या होईल आणि त्याच्यानंतर अजून पुढचं जे काय फर्निचर करायचं आहे ते सुरू होईल. परंतु आरामात चाललं आहे आमचं, काय असं पटपट नाही, जसं आपलं जसं आपल्याला जमेल तसं आपल्याला करायचं आहे. खूप अशी घाई वगैरे करायची नाही, एक एक गोष्टी आपल्याला करत जायचं आहे. तर असं चाललं आहे. तर हेच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं की आम्ही फ्लॅट घेतलेला आहे आणि त्यामुळे आम्ही आता इथे या घरामध्ये काही सोयी करून घेतो आहे. आता किचन ट्रॉलीला पण वेळ लागणार आहे अजून, कारण हे सगळं झाल्यानंतर मग किचन ट्रॉलीचं बघायचं आहे. तर आता त्याच्या आयडिया वगैरे बघते, म्हणजे कसं करावं, आता सध्या काय ट्रेंडिंग आहे ते पण मी बघते आणि आपल्याला बजेटमध्ये कसं बसतं आहे ते सगळं विचार करूनच आम्ही करणार आहोत.
तर ह्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, म्हणून मी आता जरा निवांत बसली. म्हटलं आपण तुमच्याशी बोलावं, तर माझ्या फॅमिलीचा एक भाग आहात म्हणून मी तुमच्याशी हे शेअर करते. आणि फर्स्ट टाईम मी हे तुमच्याशी शेअर करते, कारण इतके दिवस मी तुमच्याशी जास्त काही काही जो म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी आहेत की मी त्या तुमच्याशी शेअर नाही केल्या. जेव्हा असं मला कम्फर्टेबल वाटेल तसं मी जसं जसं मला कम्फर्टेबल वाटेल तसं तसं मी तुमच्याशी शेअर करते. मला काही या विषयी बोलायचं असेल किंवा तुम्हाला काही कमेंट करायचे असतील तर नक्की मला कमेंट करू शकता. आज काय संध्याकाळचा मला स्वयंपाक वगैरे काय असं करायचं नाही आहे, कारण दुपारीच मी पावभाजी बनवलेली आहे आणि त्यामुळे आता फक्त आल्यावरती ब्रेड वगैरे गरम करणार आहे. पाव नाही आणलेत, ब्रेडच आणलेत, तर ब्रेड वगैरे गरम करायचं आणि सगळ्यांना जेवायला द्यायचं आहे.
तर आता वेदांत आणि केतू आलेले आहेत आणि आता त्यांना दोघांना पावभाजी वाढते. वाढू ना?
हो,
तुझं काय हातपाय धुतले? धुवून घे मग. हं? चल वाढते. तर इथे तुम्ही बघू शकता पावभाजी मस्त झाली आहे, सुंदर रंग आलेला आहे. गाजर बीट टाकलं ना खूप छान टेस्ट पण येते आणि कलर पण मस्त येतो. त्याचबरोबर इथे आपले ब्रेड गरम करून झालेले आहेत. तर आता मी वेदांना वाढते पहिले. आता बटर वगैरे जास्त टाकणार नाही कारण ऑलरेडी मी पावभाजीमध्ये घातलेलं आहे. तर चला वेदांना देते मी आता. वेदू घे, खाली बसतोस ना? कशी झाली बघ बरं. मी आणि केतूनी तर दुपारी खाल्लेली आहे.
गरम झाली.
गरम आहे, गरमच छान लागते.
अरे बट
केतूनी टिफिनमध्ये पण नेलेली, पण आता बोलते की मम्मी टिफिनमध्ये छान नाही लागत आहे, गार लागते.
नक्की
कशी गरम राहील टिफिनमध्ये? हां <laughs>
तिला तिथे जाऊन गरम करायला
खा तू आधी पहिले, मग सांग मला कशी वाटते.
मस्त.
झाली आहे ना? गाजर जास्त टाकले मी, गाजर बीट मस्त लागते ना गाजर बीट टाकल्यावरती पण, आणि कलर खूप छान आला आहे.
मस्त.
आहे ना मस्त. हा मग चल आता केतूला पण देते, ती कपडे चेंज करायला गेली.
तर आता मी आणि केतू आईस्क्रीम खाणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर्दी झाली तरी पण, म्हणजे सर्दी नाही आहे आता सध्या मला, फक्त कफ आहे, पण थोडीशी खाणार आहे, केतूने आणले म्हणून.
मी हे खाणार आहे सँडविच व्हॅनिला.
कशी आहे? चिकट लागते.
मँगो.
काय आहे, जेली आहे वरती?
मँगो हा थोडं टाईप ऑफ.
असं का होतंय?
काय होतंय?
जेली टाईप असं चिकट चिकट होतंय.
बघू.
हम्म.
वेगळीच लागते.
माझा टाईप काहीतरी वाटतं ना.
हम्म, वेगळी लागते.
कुठच्या कंपनीचं आहे?
बघ कोणत्या कंपनीचं आहे.
अमूलचे आणायचे, अमूल कंपनी.
हा ना, अमूलचं नव्हतं.
दिनशॉ.
तर आता रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.